श्रीगणेशायनमहा महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेगावनिवासी महाराज की जय श्रीगजानन्दविजयग्रन्थ अध्याय नौवा श्री गणेशाय महा हे सगुण स्वरूपा रुक्मिणी वरा हे चंद्रभाग तट विहारा श्री संत वरदा शारंग साता दया परमेश्वराचा भोलवाला होणे नसे आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणीकांत हे आता विसरू नको परिसलोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्व भूमीवरी ओहोळ पोटी गोदावरी म्हणून म्हणती तीर्थ दिला याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा दासगणूला कीर्तन कर, गजर शे गावासी पातला तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार जाचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकारे अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा मोटार इकल व बाय शिकला यांचे प्रेम बहु असे तैसा न मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार त्याने हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा म्हणून मोठ्यांचे मंदिर वंदू लागले ना रिदर आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका त्या मोठ्यांच्या मंदिरी उतरले टाकळी कर करी त्यांचा घोडा समोरी बांधला होता मंदिराच्या घोडा अति द्वाड होता कोणासही मारी ला था समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम तोडीत चराटेवरच्या वरी स्थिर हे क्षणभरी कधी कधी कांतारी त्याने जावे पळोन खोड्या बहु अस आल्या होत्या मुक्कामास तया घोड्याच्या लोखंडाच्या साखळ्या होत्या त्या सी केल्या त्या या समयी राहिल्या ताकळी माझी विसरून चराटाने कसा तरी घोडा मंदिरा समोरी बांधूनिया कथेकरी निजले जाऊन शय्येला रात्र झाली दोन प्रहर आंबर दिवाभितांचे भी भीतांचे होऊ लागले वृक्षांवरी किटव्या टिटी शब्द करती वाघुळे वक्षा ढुंडी पिंगळे बसून वृक्षावरी किलबिल करू लागले सामसुम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी ऐशारात्र समयास श्री गजानन पुण्य पुरुष घोडा बांधल्या ठायास येते झाले सहजगती जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती अवतार घेती ईशा भूमीवर औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण ते साधू संत निवारिती अशोकजानन घोड्यापासी आले रात्र समयासी जाऊन निजले अतिहर्षी चहुपायात घोड्यांच्या मुखे भजन चालले होते गणिगण गणांत -गन बोते या सांकेतिक भजना ते जाणण्या कोण समर्थ हो त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतोसाचा गणिया शब्दाचा अर्थ मोजी हाच असे जीवात्मा म्हणजे गण तो नाही भिन्न हे सुचवावया कारण गणांत हा शब्द असे बोते ते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका बा ते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय बाया शब्दे करून घेतले पाहिजे मन ते आहे सर्व नाम शब्दाऐवजी आलेले म्हणजे मना समजे नित्य जीवा ब्रह्मा सत्य मानू नको तया प्रत निराळ्या त्या तोची असे गिणी गिण गणांत बोते कोणी गणिंत ऐशी आहेत शेगावी प्रयोजन आपणा कथेसी कारण महाराज निजले येऊन चौपायात घोड्यांच्या वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने वाटे या भजन रूप साखळीने घोडा बांधून अटा गोविंद भोवांच्या अंतरी धास्ती होती जवळ म्हणून तो वरच्यावरी उठ न पाहे वारूला तो घोडा शांत ऐसे पडता दृष्टीप्रत गोविंद बुवांच्या चित्तात अति नवल वाटले तो आपुल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने का काही आजाराने व्यापक झाला घोडा हा म्हणूनही राहिला शांत हे न काही कळो येत हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला हे काय आहे ते पाहाया गेले तो एक माणूस भिसले चोहोपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या अतिनिकट येऊनी पाहू लागले नि तो दिसले तेथे गोविंद बुवाला ते, ते मनाले मनात घोडा का झाला शांत हे कळले कारणा सहित मजला समर्थांच्या सहवासे घोडा शांत झाला असे जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थाराकदा समर्थांच्या पायावरी गोविंद बुवाने अत्यादरी शिर ठेविले निर्धारी अष्टभाव दाटले मुखे करू लागले स्तवन आपण खरेच गजानन याचा प्रत्यय आज आला माझा भीती आलात गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा या घोड्याच्या चाट खोडी चालता मध्येच मारी उडी क्षणाक्षणा मागल्या झाडी हा दुगाण्या महाराज मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून गेलो विकाया कारण परी न कोणी घेया मी पुकटही लागलो द्याया परी कोणी तयार घ्याया त्यावरी आपण केली दया हे झाले फार बरे आम्ही कथे यांचे घोडे पाहिजे गरीबसाचे घरा माझी धनगराचे नाही वाग कामाचा ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार जीवांचा उद्धार करण्या असं स्वामी अवतरले घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोसे तू न खोड्या त्या येथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून शिवाच्या समोरी याचा विचार काही करी वागत जावे बैला परी त्रासने देई कौना ते ऐसे त्यासी बोलून गेले दयाघन कृपा कुटाक्षे करून पशु हि त्याने आकळला असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात सता पुण्यराशी आले गोविंद बुवा दर्शनासी घोड्यावरी बैसून घोडा गोविंद बुवांचा शेगावासी ठाऊ कसाचा कोशा अवघ्या खोड्यांचा भीत होते त्या सीजन तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण गोविंद बुवा ही घेऊन पिडा कशास येथे आला मुले बायका मळ्यात आहेत पहावा वरत तुमचा घोडा करील घात सहज कोणाचा गोविंद बुवा त्यासी बदले तुमचे म्हणणे मी ऐकिले माझ्या घोड्याचं शहाणे केले काल रात्री समर्थांनी त्याने घोड्या दिल्या टाकून झाला गोगलगाई समान आता भ्यावयाचे कारण काही न उरले कोणाशी चिंचे खाली उभा केला टाकळीकरांनी घोडा बला चराटा वाचून राहिला उभा तो एक प्रहर भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष त्याने तोंड एकाही पहा संतांची केवडी शक्ती पशु ही आद्येत वागती पत्र्यात आरंभिली स्तुती गोविंद समर्थांची अचिंत्य जगताप कृती तुझी न कोणा कळे असो खलिके वडा तव कृपे सुमार्गी वळे पुणे पुडतीये तुझ्या रत्न चिंतामणी श्री सतत निघून घोड्यासा आपुल्या घेऊन प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी काहीतरी धरून जीवी हे तू आपुल्या शोते हो त्या यात्रे करू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हे समर्थांच्या दर्शना कधी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा पुढल्या वारीच गांजा सुका येऊ आपण घेऊन काकी या गांजावर समर्थांचे प्रेम फार तो आपण आणीला जर तरी कृपा होईल त्यांची आणती बर्फी खवा आपण गांजा ने उभरवा गाठगोत्रा बांधून ठेवा ना तरी विस्मृती होईल पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शनाकारण पै गेले विसरून गांजा तो आणावया शिरठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी की नाही आणला बरोबरी गांजा तो आपण आता पुढच्या वारीची दुप्पट आणू गांजासी ऐसे बोलू न मानसी दर्शन घेऊन गेले हो पुढल्या वारीस तेच झाले गांजा आणण्याचे विसरले कर जोडून मात्र बसले स्मृती नसे गांजाची तै स्वामी म्हणे भास्करासी पहा जगाची रीत कैसी गाठ मारून धोत्रासी विसरती जिन्नसा आणावया जातीने आहेत ब्राह्मण तेच आपुले भाषण करीती आपण होऊन खोटे पाह सर्वांची ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण या तत्वा लागून न जाणती चांडाळते आचार विचार सांडिला यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत बेटे मनी नवस करती आणि हात येथे ती अशा नेका पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ बोलण्यात पाहिजे मेळ चित्त असावे निर्मळ तरीच तो घननीळ कृपा करीतो भास्करा हे शब्द त्या दोघांसी अति मान लागले मानसी पाहू लागले एकमेकांशी कुतुहल दृष्टीने पहा केवडे ज्ञान आहे यांचे परिपूर्ण हा जगत चक्षु गजानन सूर्यापरीच असे हो आपण केला न समनी तो जाणीला समर्थांनी आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून ऐसा विचार करून उठले गावात जाऊ लागले गांजा आणावया भले तई महाराज बदले त्या आता शेया कडी परत कहा उगा आणता उत साग नाही की किंव पियात मी ना पापलो गांजाला आता आणण्या गांजा परत नका जाऊ पेठेत मे हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या लबाडाचे नाही तू पुरती ही खुणगाठ बांधा चित्ती तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा परिकदा न चुकवा नेम पाच वाऱ्या येथील करा काकी हा येथे स्थिर आहे मृडानिपती कर्पूर करपूर गौर कृपेने कुबेर जगी झाला विसरा परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवांनी ऐसा उपदेश ऐकून महाराजास वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फक्ते झाले तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला त्या बाळापुराची दुसरी कथा तुम्ही ऐका शोते आता बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पाहि दरवर्षी वारी सजाई पायी सज्जन गडाते पती पत्नीचा विचार एक पौषमासी निघती देख ओझ्यासाठी घोडे एक घेऊन बरोबरी कुबडी कंठा बोध सवे हे सामान अतिशुद्ध साधुत्वाचा नव्हता मद तयासी की चढलेला मार्गी फिरवी खरी त्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला पौषवद्यात बाळापूर सोडी साचार कांता असे बरोबर पुतळाबाई नामजीचे बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या सती पुतळाबाई करी साथी झांज जा हाती घेऊन रघुपतीचा नाम गजर करी पथाने निरंतर शेगाव खामगाव मेहेकर देऊळ गाव राजा पुढे आनंदी स्वामी सजालनापुरी वंदुनिया जांबनगरी जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुस्कान काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान पुढे देवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला पुढे बिडांबे जोगाईचे मोहरी बेलेश्वर स्वामींचे पट्ट शिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण नरसिंगपूर पंढरपूर नातेपोते पोते शिंगणापूर वाई आणि सातार असे जे गडाच्या पायथ्याशी मागवद्य प्रतिपदेला तो येऊन पहुचे भला श्री सज्जनगडाला नवमीच्या रामदासी ऐसे रामदासी आता कोणी कठीण सर्वथा दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला साठ वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून मागवद्वादशी सोडून निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा असो सी, बसला समर्थ समाधीपाशी आले दुःखाश्रु लोचनासी सी शब्द न्यासी बोलवे हे रामदास स्वामी समर्था हे गुरुराया पुण्यवंता माझे शरीर थकले आता वारीनपाई होईल जरी वसून वाहना ते येऊ सज्जनगडाते परी तेही कठीण दिसते मज लागी दया नेम चालला आजवर आता पडू पाहे अंतर परमार्थाशी शरीर निकोपाद पाहिजे तरीच घडे सर्व काही हे रामदासा माझे आई हे म्हणण्याची जरूर नाही आपण सर्व जाणत असा आईशी प्रार्थना करून निजला सय्यस जाऊन तो पर्वात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला स्वप्नी म्हणाले रामदास आईसा न होई हताश नको येऊ येथून खास या सज्ज नगराते माझी कृपा तुझ्यावरी माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी येईन मी नवमीला तुला द्या दर्शन हे मानी प्रमाणवचन आपुल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले कांतेसह परत आले बाळापुरास आपल्या घरी पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी त्या बाळापुरासी ते आता अवधारा माघवद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला दासबोधाचे वाचन रात्री सहरी कीर्तन दोन प्रहरी ब्राह्मण भोजन हो दुपारती अस्त मानाला बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घुळत पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी सी बाळकृष्णाच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवासाह्य करावया ऐसा थाट बाळापुरा नव दिवस झाला खरा नववे दिवशी दोन प्रहरा अगटी ताले घडून श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी नवमी तिथी लक्षण बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेक चालला आत लोक झाले विस्मित गजाननासी पाहुनया म्हणू लागले बुवासी उठा उठाव उठा वेगेसी तुमच्या दास नवमी सी द्वारी पाटले गजानन त्यावरी बुवा म्हणाले गजानन आले बरे झाले त्याही संतांचे लागले पाय माझ्या घरासी पर्याच्या दिनिसाची मी वाट पाहतो समर्थांची त्या सज्जनगड निवासियाची आतुर होऊन येत आया त्यांचा मसी करार आहे मी नवमीला येईन पाहे ती वाणी असत्य नो हे ऐसा माझा भरोसा इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले अहिल्या राघवे मुक्त केली पदी लागता दिव्य होऊन गेली अशी वाणी ऐकता उठली स्वारी बा कृष्णाची पाहती जो येऊन यवनद्वारी तो गजाननाची लग्न स्वारी अजानुबाहू साजिरी उभी निजानंदा मध्ये करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी भाली त्रिपृंद उभा साचा होता चंदनाचा नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजे ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले प्रेमाचे ते श्रोते भले नयनी संचले आनंदाश्रू तो सवेच दिसती गानन त्यांच्या कारण कुबडी लंगोटी काहीच नरीचा जटावार पुन्हा त्याने शवावे तो रामदास स्वामी दिसावे पुन्हा जो निरखून पहावे तो मागुती गजानन ऐशी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी घोटाळ दासे अंतरी कोडे काहीच उंगे नाम मग म्हणाले गजानन रामदासाशी रामदासासी प्रेमे करून नको गंगरू देऊ मन तुझा समर्थ मीचा असे मागे बापा गडावरी माझीच होती वस्ती खरी आता शी गावा भीतरी राहिलो येऊन मळ्यात तुला सज्जनगडी दिले वचन कि दास नीच येईन मी बाळापुरा लागून याचे स्मरण आहे का त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता दे सोडून अवघी चिंता मीचा आहे रामदास शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस याला काय म्हणावे श्लोका हे गीते ठाई तो पाही न भ्रमिष्ट होई चाल पाटी बसवी मला बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात एका मोठ्या पाठी स्थित स्वामी गजानन जाहले बाळापुरी पुकार झाली गजानन आल्याची भली मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायांचे रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार शेवटी रात्र होता तीन प्रहर स्वप्न पडले बाळकृष्णा अरे गजानन माझी च मूर्ती हल्ली तुमच्या वराड प्रांती संशय मुळी ना धरी चित्ती तो धरिता बुडशील मी तोच समजून करी गजाननाचे पूजन गीतेचे हे आहे वचन संशयात्मा विनश्यती ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोशला भारी मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाचे पायावर महाराजा पुली लीला मी ना समर्थ जाणण्याला तो घोटाळा उकलीला तुम्ही स्वप्न देऊन नवमी माझी सांग झाली न्यूनता काही नवरली कृपा केली धन्य झालो मी आता काही दिवस राहाया या बाळापुरास हिचा हे मनी आस ती पूर्ण करा हो महाराज म्हणाले त्यावर ऐक माझा विचार काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले रस्त्यानि न कोणा दिसले क्षणात पोचले शेगावी स्वस्ति श्रीदासगणु विरचित श्रीगजाननविजयनामि ग्रन्थ सुखदहो भाविकाप्रत हे चि चिदासगणु शुभं भवतु श्रीहरिहरार्पणमस्तु इति ग्रंथस्य नवमोऽध्याया समाप्तः हरये नमः हरे नमः हरे नमः सीताकान्तस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव श्री गजानन महाराज की जय